ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे. सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब. शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ साहेब. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि प्रतापशाली संभाजीराजे भोसले या दोन व्यक्तिमत्वांना घडविणाऱ्या राजमाता जिजाऊ साहेब. खर तर आई म्हणजे काय? तर आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशीलता, प्रेरणा, जिद्द यांचा संगम आहे. आणि या सर्व गुणांचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे स्वराज्य जननी जिजाबाई. खर तर सिंदखेडमध्ये जिजाऊंनी तलवारबाजी, घोडेसवारी, राजकारण व युद्धकलेत प्रभुत्व मिळवले होते. पुढे याचाच वापर जिजाऊंनी शिवरायांना शिक्षण देण्यासाठी केला. पुढे जिजाऊंचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये शहाजी राजांशी झाला व 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजीराजे भोसले या महान व्यक्तीला जन्म दिला व छत्रपती शिवरायांना घेऊन मासाहेब पुण्यात आल्या. पण त्या काळी पुण्याची अवस्था फार वाईट होती. तेव्हा शहाजी राजांचा विश्वासू सहकारी काकाजी कोंडदेव यांच्या मदतीने पुणे शहराचा पुनर्विकास केला. जिजाऊ मासाहेबांनी शिवरायांना रामायण, महाभारत असले महान ग्रंथ शिकवले व घोडेसवारी शिका, तलवारबाजी शिका, तलवारबाजी अशी शिका की समाजाचा थरकाप उडला पाहिजे अशी तलवारबाजी शिका. एका वडिलांकडून मुलांना मिळते कर्तृत्व, तर आईकडून मिळते सद्गुण आणि प्रेम. पण जिजाऊला अपवाद आहे का? तर शहाजी राजांच्या अनुपस्थितीत ज्या मातेने दोन्ही भूमिका यशस्वीपणे पार पाडल्या त्या जिजाऊ माता, त्या जिजाऊ माता. आणि जिजाऊंनी केलेल्या संस्काराच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हजार वर्षाचं पारतंत्र्य हटवलं व हिंदू स्वराज्य स्थापन केलं. आपण म्हणतो की शिवाजी महाराजांनी गड जिंकले, शिवाजी महाराजांनी किल्ले किल्ले जिंकले, पण त्यासोबत हेही महत्वाचं की त्या गडांचा पाया रचण्याचं काम आपल्या जिजाऊ साहेबांनी केलेलं आहे, आपल्या जिजाऊ साहेबांनी केलेलं आहे. शेवटी एवढंच म्हणतो, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते रडले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते रडले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते रडले मावळे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.